नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात S S India T V. Voice of media तालुका अध्यक्षपदी प्राध्यापक रत्नाकर नळेगावकर, प्राध्यापक अनिल चवळे सचिव तर कार्याध्यक्ष सलीम सय्यद. लढा पत्रकारिता आणि पत्रकारसाठीचा हे ब्रीदवाक्य राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या व्हाॅइस ऑफ मीडिया या संघटनेच्या अहमदपूर तालुका अध्यक्षपदी प्राध्यापक रत्नाकर नळेगावकर यांची तर सचिवपदी प्राध्यापक अनिल चवळे तसेच कार्याध्यक्षपदी सलीम सय्यद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के पाटील आणि जिल्हाध्यक्ष संगम कोळरवाड यांनीही म- अहमदपूर तालुक्याची नवीन कार्यकारिणी नुकतीच नियुक्ती केली. संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या स्वाक्षरीचे नियुक्तीपत्र जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार यांच्या हस्ते प्राध्यापक रत्नाकर नळेगावकर यांना देण्यात आले. कार्यकारिणीतील इतर पदाधिकारी असे. या कार्यकारिणीत शिवाजी पाटील उपाध्यक्ष, नरसिंग सांगवीकर उपाध्यक्ष, मेघराज गायकवाड खजिनदार, गोविंद काळे प्रसिद्धी प्रमुख आणि वसंत पवार संघटक यांची निवड करण्यात आली आहे. तसेच बलभीम पवार, वीरेंद्र पवार, महादेव खळुरे, नजीब पठाण, नासोर सय्यद, संजीव कुमार देवनाळे, विश्वनाथ हेंगणे, धोंडोपंत कुलकर्णी, गोरख भुसाळे, मल्लिकार्जुन स्वामी, नरसिंग कोंडेवाड आणि प्राध्यापक राहुल गायकवाड यांची सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.
नमस्कार, मी रत्नाकर नळेगावकर. दैनिक व्हॉइस ऑफ मीडिया ही जगभरातील विस्तारित अशी पत्रकारांची संघटना असून या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे साहेब, या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी मस्के साहेब, या संघटनेचे जिल्हाध्यक्ष संगमजी कोटलवार साहेब यांनी माझी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड केली आहे. प्रथमतः मी त्यांचा आभारी आहे. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना वैश्विक नेटवर्क स्वरूपामध्ये काम करत असून अहमदपूर तालुका कार्यकारिणी ही व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेने घालून दिलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करून भविष्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये ही संघटना काम करेल. धन्यवाद.